नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी माहे एप्रिलचे वेतन अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरता एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना हे केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन 2024-25 या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक X1 मुख्य लेखा शीर्षक 2236 पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अधिकारी आणि कर्मचारी यांचे माहे मार्च 2024 व माहे एप्रिल 2024 या महिन्याच्या वेतनाकरता एकूण 90 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास व खर्च करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये पोषण आहार, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, अंगणवाडी सेवा वेतनकरता एकूण 2250 लक्ष इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 123 व कलम 261 नुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदेला आस्थापन अनुदान, सहाय्यक अनुदान वेतनकरिता एकूण 6750 लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा निधी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई हे असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी वेतन अदा करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.